केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी संसदेत महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ यवतमाळमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने यवतमाळच्या संविधान चौकात केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जाहीर निषेध करण्यात आला. अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल याप्रकरणी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि माफी मागावी अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांनी यावेळी केली आहे.
संविधान ज्यांनी दिलं, भारतरत्न म्हणून ज्यांना मिळालं, अशांचा अपमान करण्याचं अमित शाह यांनी पार्लमेंटमध्ये जे वक्तव्य केलं याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं सुद्धा आम्ही त्यांचे निषेध करतो आहोत. त्यांनी राजीनामा द्यावा आणि जे वक्तव्य केलं त्या संदर्भामध्ये त्यांनी माफी मागावी अशा प्रकारे मागणी करता सर्व या ठिकाणचे जिल्हा काँग्रेस कमिटी सर्व नेतेसुद्धा उपस्थित आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा तीव्रपणे आंदोलन हे करण्यात येईल, जागोजागी आंदोलन करण्यात येईल.
पूर्ण जिल्ह्यामध्ये
जोपर्यंत अमित शाह राजीनामा देत नाहीत तोपर्यंत अखंडपणे अशा प्रकारचं आंदोलन सुरू राहील. कारण आमच्या प्रतिष्ठेचा विषय आहे, देशाच्या प्रतिष्ठेचा विषय आहे आणि नेहमीप्रमाणे स्वातंत्र्य काळामध्ये ज्यांनी सातत्यानं विरोध केला, स्वातंत्र्य लढ्याला विरोध केला, ज्यांनी संपूर्ण बाबासाहेबांच्या विचाराला विरोध केला आणि सातत्याने या देशाला तोडण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं या देशाला तोडण्याची ज्यांची कृती आहेत, त्यामुळे सहज म्हणून अशा प्रकारचं वक्तव्य यांच्या तोंडून निघालेलं नाही आहे. जाणीव बुजून अशा प्रकारचं अमित शहानी वक्तव्य केलेलं आहे. ते एखादा शब्द त्याच्यामधून चुकीचा निघाला असं समजू शकलो असतो, पण लांब लचक अशा प्रकारचं बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि त्यामध्ये म्हणायचं की याच्यापेक्षा तुम्ही देवासमोर बसले तर तुम्हाला स्वर्ग मिळेल, अशा प्रकारच्या हीन भावनेने ज्या वेळेला बाबासाहेबांचा उल्लेख ते करतात त्याचा संपूर्ण देशातच नाही तर जगामध्ये सुद्धा निषेध करायला पाहिजे. कारण अशा प्रकारचं दुष्कृत्य या BJPनं अमित शहानी केलं. नेहमीप्रमाणे त्यांनी याही वेळेला प्रयोग करून पाहिला. ते अशा प्रकारचं वक्तव्य जर आम्ही केलं त्यामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया काय उमटतात आणि त्याच्यानंतरचं जे त्यांचा उद्देश आहे तो त्या ठिकाणी सफल करण्याचा जो प्रयत्न ते करतायत. परंतु या देशातील जनता जागृत आहे, संविधानाप्रती जागृत आहेत, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जे श्रद्धा आहे त्याप्रती जागृत आहेत. म्हणून अशा प्रकारचा निषेध सर्व स्तरातून सर्व जनता भारत देशामधली करतायत. आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभागी आहोत आणि अमित शाह.